मित्रांनो, railway प्रवासादरम्यान एका तृतीयपंथीने तिच्या सौंदर्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. गुलाबी साडीतील हा तृतीयपंथी प्रवाशांकडून पैसे गोळा करत असताना एका प्रवाशाने तिचा व्हिडिओ शूट केला आहे. हा video classy boy Sahil 2K या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ शेअर होताच तब्बल 6.25 कोटी लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून तिच्या सौंदर्याची आणि आकर्षक हावभावाची चर्चा सर्वत्र होत आहे. व्हिडिओमध्ये गुलाबी साडी नेसलेली ही तृतीयपंथी रेल्वेच्या डब्यात प्रवेश करते आणि प्रवाशांकडून पैसे गोळा करण्यास सुरुवात करते. तिच्या नाजूक चेहऱ्यावरील तेज आणि आकर्षक हावभाव पाहून प्रवासी थक्क झाले. विशेष म्हणजे तिला आपला व्हिडिओ शूट होत असल्याची पूर्ण जाणीव होती. यामुळे तिने कॅमेऱ्यासमोर विविध हावभाव दाखवत व्हिडिओला आणखी रंगत आणली. तिच्या आत्मविश्वास आणि सौंदर्याने सर्वांना प्रभावित केले आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर झाल्यानंतर नेटकऱ्यांनी तिच्या सौंदर्याचे कौतुक केले आहे. अनेकांनी तिला नवी नॅशनल क्रश असे संबोधले. इतकी सुंदर तृतीयपंथी यापूर्वी कधी पाहिली नव्हती, अशा कमेंट्सनी सोशल मीडियावर भरून गेला आहे. व्हिडिओला मिळालेल्या 6.25 कोटी व्ह्यूजमुळे तिची लोकप्रियता झपाट्याने वाढली आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी तिच्या आत्मविश्वासाचे आणि सौंदर्याचे कौतुक केले आहे. या व्हिडिओत केवळ तृतीयपंथींच्या सौंदर्याची चर्चा घडवली नाही, तर समाजात तृतीयपंथीविषयी असलेल्या दृष्टिकोनावरही प्रकाश टाकला आहे. तृतीयपंथी समुदाय अनेकदा उपेक्षित राहतो, परंतु या व्हिडिओने त्यांच्या आत्मविश्वासाला आणि व्यक्तिमत्वाला अधोरेखित केले आहे. अनेक नेटकऱ्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून तृतीयपंथी समाजात मानाचे स्थान मिळावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. या तृतीयपंथीने केवळ आपल्या सौंदर्याने नव्हे, तर आत्मविश्वासाने आणि हावभावाने सर्वांचे मन जिंकले आहे. रेल्वेतील हा छोटासा क्षण आता सोशल मीडियाचा मोठा चर्चेचा विषय बनला आहे. तिच्या व्हिडिओने समाजातील तृतीयपंथीविषयक सकारात्मक दृष्टिकोन निर्माण केला आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.